नमस्कार मित्रांनो, मी तुमचा होस्ट पौरस आंबेकर तुमचं स्वागत करतोय नवीन एका व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओच्या टायटल आणि थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की आजचा हा व्हिडिओ कशा संदर्भात आहे. दापोलीजवळ असणाऱ्या गिम्हवणे आणि आसूद गावांच्या मध्यभागी स्थित असलेल्या जागी शिवकालीन घोडेबाव आणि शिवकालीन विहीर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग वेळ न घालवता डायरेक्ट पोचूया आपण आता गिम्हवणे गावात. मित्रांनो, मी आता त्या ठिकाणी आलो आहे ज्या ठिकाणाहून आपल्याला आत वळायचं आहे, पण त्या अगोदर हा रोड तुम्ही बघताय, हा दापोली हर्णे रोड आहे, मेन हायवे. आपण आता सध्या गिम्हवणेमध्ये आहोत. दापोली ST स्टँडपासून ही जागा जवळपास 4 किलोमीटरवर आहे. हा डाव्या साईडला कच्चा रस्ता आत जातोय, इथूनच आपल्याला आता आत जायचं आहे. इथून पूर्णपणे कच्चा रोड आहे आणि वनराई पण आहे. जुने लोक ह्या जागेला आठाचा आकडासुद्धा म्हणतात. चला मित्रांनो, आपण इथून आता शिवकालीन मार्गावर शिवकालीन विहिरीच्या दिशेने मार्गस्थ होऊया. याच रस्त्याने थोडं पुढे आल्यावर एक नर्सरी लागते. नर्सरीला लागूनच डाव्या हाताला एक शिवकालीन बाव दिसून येते. इथे राहणाऱ्या लोकांच्या सांगण्यावरून ही शिवकालीन घोडेबाव आहे. कच्च्या रस्त्याला लागूनच असल्यामुळे ह्या साईडची पडझड झाली आहे आणि दगडांमधून झाडी पण खूप झाली आहे. ह्या घोडेबावचं संवर्धन करणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, ही व्हिडिओ संवर्धन संस्थांपैकी कोणीही बघत असल्यास नक्की कमेंट करा किंवा इंस्टाग्रामवर मला मेसेजसुद्धा करू शकता. ह्या शिवकालीन घोडेबावच्या संवर्धनाबाबतीत आपल्याला काही प्रयत्न करता आले तर संवर्धन करून ही घोडेबाव सुस्थितीत आणता येईल आणि ऐतिहासिक ठेवेचं जतन होईल. इथून आता पुढे 4 किलोमीटरवर शिवकालीन विहीर आहे, तिथे जाऊयात चला. तर आता आपण ह्या कच्च्या रस्त्यावरून आलो आहोत जिथे शिवकालीन विहीर स्थित आहे. तर हा रोड तुम्ही बघताय, वरती थोडं पुढे गेल्यानंतर मोठी चिऱ्याची खाण आहे, तिथे त्या डंपरची ये जा ह्याच रस्त्यावरून चालू आहे. हा रोड पुढे जाऊन कर्दे रोडला जॉईंट होतो. इकडे बघताय ह्या रोडला लागूनच 4 पावलावर ही शिवकालीन विहीर आहे. मित्रांनो, ह्या विहिरीच्या परिसरात आजूबाजूला कोणतंही मंदिर, गाव वगैरे काही नाही आहे. गिम्हवणे आणि आसूद मुरुड ह्या दोन्ही गावांच्या मध्यावर स्थित आहे ही विहीर. ती पण एकदम आतल्या साईडला आहे. माणसांची वर्दळ काहीच नाही आहे ह्या रोडवर. जेमतेम येताना जाताना 1-2 माणसं दिसतील फक्त, बाकी आजूबाजूला पूर्ण घनदाट झाडीच आहे.
इथे ही पायवाटच होती फक्त आणि हा आता 2 वर्ष झाली कच्चा रस्ता झाला आहे. त्या पायवाटेचे अवशेष आहेत थोड्या प्रमाणात तिथे पुढे, ते मी नंतर दाखवतो तुम्हाला. पहिले आपण शिवकालीन विहीर बघून घेऊया, चला या. सकाळीच येऊन मी विहिरीची साफसफाई करून गेलो आहे आणि आता संध्याकाळी येऊन व्हिडिओ बनवतोय. कुठचीही वास्तू पाहताना ती प्रथम बाहेरून पाहायची असते, मग आत प्रवेश करायचा असतो. ह्या वास्तूला जवळजवळ साधारण तिच्या रचनेप्रमाणे 300-400 वर्षे झालेत, तरीही एवढ्या सुस्थितीमध्ये आहे, म्हणजे कुठलाही दगड अजून ढासळला नाही आहे. बघू शकता तुम्ही किती ॲक्युरेट बांधकाम आहे. त्या काळी कुठलीही टेक्नॉलॉजी नसूनही एकदम सगळं काटकोनात आहे. विशेष म्हणजे याची भौगोलिक रचना पाहता त्यावेळेस त्यांनी पाण्याचे स्रोत पण अशा जागी शोधले होते की आजही एवढे वर्ष उलटून गेली तरी ते पाण्याचे स्रोत जिवंत आहेत. एकदा आतमध्ये जाऊन बघूया कशी आहे विहीर. पाचव्या सहाव्या पायऱ्यानंतर एक सोपान ठेवलेलं आहे. अजून एक वैशिष्ट्य बघा, हे जे दिसतंय कॉलम असा, हे असे बाहेर बाहेर काढत नेलेलं आहे. म्हणजे जर एका सरळ रेषेत बांधले असते तर हे सगळे दगड ढासळले असते. त्यामुळे असं 2-2 इंचाच्या जागा सोडून दगड बाहेर काढलेले आहेत. खाली कमान आहे, एकदम अजून सुव्यवस्थित आहे.
मित्रांनो, तुम्ही कमानीच्या खाली बघू शकता 4 खाचा आहेत चौकोनी. कमानीला आधार देण्यासाठी ह्या चौकोनी खाचांमध्ये छोटे लाकडी खांब टाकायचे, सागाचे असतील किंवा मजबूत लाकडाचे असतील. मित्रांनो, पाणी आहे पण झाडाच्या पातेऱ्याने आणि मातीमुळे सगळा गाळ साचला आहे. विहिरीत एक लेखसुद्धा कोरलेला आहे, दाखवतो तुम्हाला. दगडाच्या चौथ्या लाईनला आहे. 300 ते 400 वर्ष झाल्यामुळे लेखाची अक्षरे स्पष्ट ओळखता येत नाही आहेत, तरीसुद्धा कोणाला येत असेल तर त्यांनी नक्की कमेंट करून सांगा. या लेखाबद्दल मला माहिती मिळाली किंवा अक्षर ओळखून लेखातील मजकूर कळाला तर मी नक्की ह्यावर एक सेपरेट व्हिडिओ बनवीन. लेखातील पहिलं अक्षर श्री, त्यापुढे महादेवांच्या नावांपैकी एक नाव आहे. अक्षरे स्पष्ट कळून येत नाहीयेत. खाली 6 पाकळ्या असलेलं कमळशिल्प स्पष्ट दिसून येत आहे. पायऱ्या उतरताना एक गोष्ट लक्षात आली माझ्या. देवकोष्ठ म्हणजे देवाच्या मूर्ती ठेवण्याच्या जागा आणि दिवे ठेवण्याच्या जागा दिसून येत नाहीयेत. तेव्हाच्या काळी विहीर शिवकालीन असो किंवा पेशवेकालीन असो, बांधताना या जागा निश्चित केलेल्या असतात, पण ह्या विहिरीत दिसून येत नाहीयेत. ह्याबद्दल कोणाला अचूक माहिती असेल तर नक्की कमेंट करून सांगा. dapoli हर्णैमधील सुवर्णदुर्ग आणि बाकी 3 किल्ले कनकदुर्ग, फत्तेगड आणि गोवा किल्ला आहेत. पालगड किल्ला ते सुवर्णदुर्ग किल्ला यांवर ये-जा करण्यासाठी याच वाटेचा उपयोग केला जात असेल त्या काळी. ये-जा करत असताना घोड्यांच्या आणि मावळ्यांच्या पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी म्हणून ह्या विहिरी खोदल्या आहेत. मित्रांनो, अशी सेम विहीर गिम्हवण्यात बाणेश्वर शिव मंदिराच्या बरोबर समोर आहे. विहिरीच्या बाजूला भग्नावस्थेत असलेला एक दगडी अवशेष आहे. माझ्या माहितीनुसार हे घोड्यांना पाणी पिण्यासाठी दगडात कोरलेला पाण्याचा छोटासा हौद असण्याची शक्यता आहे. सुस्थितीत असलेला छोटासा हौद कसा असेल ह्याचा फोटो मी बाजूला जॉईंट करतो, म्हणजे तुम्हाला कळून येईल. शिवकालीन पायविहीर आणि हे दगडी अवशेष आपले आता बघून झालेत. इथून 10-15 पावलांवर पायवाटेचे अवशेष आहेत, ते पण बघूयात. चला.
मित्रांनो, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला शिवकालीन घोडेबाव, शिवकालीन पायविहीर, विहिरीच्या 10 पावलांवर असलेली शिवकालीन paayvata दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. काही चुकलं असेल तर नक्की कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर कराल अशी आशा करतो. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ मी इथेच एंड करतोय. भेटूयात पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय शिवराय.